दोन रात्री लागणारच. एक रात्री एक दिवस आंतरवाली येऊन आम्हाला शिवनेरीपर्यंत जायला लागते, कारण गर्दी ह्यावेळेस खूप राहणार आहे. त्यामुळं आम्हाला कारण जागेवर दहा ते पंधरा लाख गाड्या निघायची तयारी केली आंतरवालीतूनच जागेवर, आणि मग बाकी कोण जुळणारे वेगळेच. मराठवाड्यातल्या सगळ्या गाड्या तिथं जास्त जुळणार आहे. मग दो एक रात्र एक दिवस आम्हाला तेवढे दोनशे किलोमीटर जायला लागणार आहे. त्याच्यानंतर पुढं पुन्हा आमच्याकडं तिथून पुढं एक रात्र आणि एक दिवस लागणारच, कारण ते रूट बदलेला आहे आम्ही जरा, कारण त्या माळशेज घाटातून खूप अवघड आहे म्हणते गाडी जर एखादी बिघडली तर आम्हाला जाता येणार सुद्धा येणार नाही आहे.
बरोबर. हो, तो छोटा छोटा रस्ता छोट छोटा रस्ता आहे.
म्हणून मग आता चाकण मार्गे टाकलं पुन्हा तिथं नावीला जातो, कारण फक्त कल्याणच कटतंय आमचं, बाकी आहे तेच रूटला वाशीला लागायला कल्याणहूनच जावं लागतं.
माईक समोर. नाही, म्हणजे तुम्ही माळशेज घाटातनं वाशीवरनं जाणार, ठाण्यावरनं आता जावं लागेल ना तुम्हाला?
आता पहिले जाणार होतो नाही, आता तिकडून चाललो आम्ही, आता तिकडून नाही चाललो आता. आता चाकण तळेगाव मार्गे लोणावळा चेंबूर वाशी चेंबूर, हा चेंबूरहून आझाद मैदानला.
नाही. अच्छा, म्हणजे वाशी वाशीवरनं चेंबूर जावं.
रस्ता पूर्वी माळशेज घाटातून टाकला होता. ते पोर आता आम्ही एक शिष्टमंडळ पाठवलं होतं पाहण्यासाठी, तर ते खूप अवघड आहे, म्हणजे दहा दहा फुटावर सुद्धा दिसत नाही.
हम्म. नाही, माळशेज घाट बरा तो आणि पावसाळ्याचे दिवस आहे, काम पण चालू, काही ना काही चालूच असतं, एखाद दुसरा काहीतरी अपघात होतच असतो, त्यामुळे ते ट्रॅफिक जाम त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात होतो.
काम पण चालू,
चांगला निर्णय घेतला. आता इथे लातूरवरनं आता कुठे मग?
आता नांदेड उद्या, आज दिवसभर हो इथं.
आज दिवसभर इथे, दिवसभर.
आता जिल्ह्यातले लोक इथे सगळे सकाळी दहा वाजल्यापासून सुरू आहे. सात सात बैठका घेतल्यात आत्तापर्यंत. आले तसे काढतो, आले तसे काढतो, कारण तुम्ही खोळून घेतला आम्हाला तुमच्या मुख्यमंत्री साहेबांनी. एकाचंच काम करणार म्हणे, परत पोलीस बघून घेते म्हणे. उसळली लाट मराठ्यांची पुन्हा. आम्हाला तर अशी अपेक्षा होती की मराठ्यांनी सत्ता दिली हे नाकारता येणार नाही त्यांना. आम्हाला वाटतच नव्हतं ते इतक्या लवकर उपकार फेडते ना असं बोलते. त्यामुळे सात महिने आम्ही शांत होतो, एक शब्द बरोबर बोललो नाही त्यांच्या विरोधात आम्ही, एक शब्द. आणि मी पण सायलेंट होतो की देतील आपल्याला आरक्षण असा आम्हाला एक गैरसमज होता. तो काल परवा का निघाला गैरसमज की आपली फसवणूक झाली समाजाची, धनगर समाजाची अशीच फसवणूक झाली, देतो म्हणले दिलं नाही. आमचं तसंच झालं, लाडक्या बहिणीचं तसंच झालं, शेतकऱ्याचं तसंच झालं, शेतकऱ्याचं तर देवावरच झालं. तेच म्हणले आम्हाला शेतकऱ्याचं कर्जमाफी करू, गरीब शेतकऱ्यांनी बघितली वाट नाही दिलं. फसवा फसवी नसू नये. आम्ही काय त्यांचे वैरी नाहीत, विरोधक नाहीत. तुम्ही मंत्री महोदय आहेत, साहेबालाही माहिती आहे, शिंदे साहेबाला माहिती आहे, अजितदादालाही माहिती आहे, ते काय वैरी नाहीत. पण हे खुनशीपणा चांगला नाही.
ही काय भाषा झाली? तुम्ही अंतरवालीत हल्ला केला तसा हल्ला करणार का आमच्या महिलावर कोणा? त्याचा अर्थ त्यो धरायचा का? असं नाही ना बोलू शकत. एक माणूस संविधानाच्या पदावरती बसले, ते प्रमुख व्यक्ती आहेत राज्याचे, एका जातीला असं धरणार आणि एका जातीला असं धरणार, असं कसं शक्य होऊ शकतं? तुमच्या आमच्याकडून ठीक आहे, आपण सामान्य राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक गरिबाचे म्हणू शकतात मी ह्या जातीचं उडीन, मी त्या मुख्यमंत्री मी ओबीसीचं काम करणार म्हणलं ते शॉर्ट बसला ना मराठ्यांना. बरं भाजपमधलेही बसलाय. आता मी काय मीडियासमोर बोलतो, आपल्या काय पोटात नसतंय काही, हा जे आहे ते सांगतो. ते भाजपचे आता फोन करतात, ते म्हणतात मायले अवघडच खेळ झाला हो आता. आमच्या लेकरा बाळ उद्देशात देतं ना आम्हाला की सत्तात हे तुम्ही पप्पा मम्मी आणि तुमचे साहेब असं कसं काय म्हणतात आम्हाला आरक्षण नाही. लेकरा बाळाला आरक्षण लागणार आहे ना गरिबाचे, आणि ते ओबीसीसाठी लढण म्हणतात, फक्त मराठ्यासाठी नाही लढणार असं म्हणतायत म्हणलेत ते. हे काय आता मीडियानेच दाखवलं सगळ्या, आम्ही तोंडाने नाही बोललो. हे हे वाक्य चांगले नाहीत ते. राज्यातलं वातावरण दूषित करण्याचे वाक्य फडणवीस साहेबांनी वापरले. काय करू आम्ही? आमच्या तर आणखी नाही विनंती आहे, आमच्या मागण्या तिची अंमलबजावणी देऊन टाका. नाही यायचं आम्हाला मुंबईला, काय करायचं मुंबईला येऊन? बरं ती आमची राजधानी, आम्ही काय येऊ नये बाबा तिथं गरिबांनी. तुम्ही सगळेजण लालबागच्या दर्शनाला जाता आणि गणपती बाप्पाच्या लालबागच्या आम्ही दर्शनाला यायचं नाही का? असं काय लिखित आहे का? आम्ही काय करायलो? आम्हाला एक रस्ता द्या, जाऊन द्या. एक रस्ता तुम्हाला ठेवा, दोन येतं, एक आम्हाला द्या, एक तुम्हाला ठेवा. आम्ही आमच्या शांततेत त्या दिवस मागच्या वेळेस मुंबईला आलतो तसं आम्ही आमच्या शांततेत येऊ. आमची राजधानी, आमच्या लेकराला न्याय घेऊन वापस येऊ. मागच्या वेळेस आम्ही जगाला दाखवून दिलं की शांततेत गेलो, शांततेत आलो. केसरकर साहेब होते, मंगलप्रभात लोढा साहेब होते, सगळे मंत्री ते बसून होते, परत शिरसाट साहेब होते, त्याच्यात महाजन साहेब होते, गिरीश महाजन साहेब सुद्धा, सगळेच होते ते, सगळे सचिव होते. आम्ही शांततेत सगळं केलं. पण आमच्या अंगावर कोण डाग लावतात की तुम्ही जाळपोळ करणार आहेत आणि दगडफेक करणार आहेत? कुठं केली आम्ही कधी? शांततेत गेलो. एवढी मोठी मुंबई आमची आहे ना, आम्ही त्यांचे, ते राज्याचा एक भाग आहे सगळ्यांचा, आमची राजधानी आहे, ते न्याय देणारी भूमी आहे, तिथं नाही जावं तर कुठं जावं? तुम्ही म्हणता तामिळनाडूत जाता, आमचा प्रश्न सुटून का? आमच्या राज्याचे मुख्यमंत्री तिथं आहेत, उपमुख्यमंत्री तिथं आहेत, आणि आमच्या राज्यातली गरिबाची जनता त्यांच्यापर्यंतच जाणार, कुठं जाणार दुसरीकडं? बरं तुमच्या दारात आम्ही आमचं घराणं घेऊन यायला लागलो, आम्ही तुमच्या दारात येऊन रडायला लागलो द्या म्हणून, याला येऊन देणार नाही तुम्ही. कोण दूषित करताय सांगा, आम्ही का मुख्यमंत्री साहेब? हा मग आता तुम्ही आलात का आम्ही काही वाचा वाचा मुगम बोलतो का? असं पण नाही. हे बघा, तेवढी समज आहे आम्हाला सुद्धा. एक मोठा समाज वर्ग आहे, त्याचं कल्याण करायचं आहे आम्हाला सुद्धा. कोणाला टार्गेट करून आमच्या समाजाचं बी कल्याण होणार आहे का? नाही होणार.
आमची प्रामाणिक भूमिका लेकरा बाळाचे लय हाल होईल. आत्ता मी चंद्रकांत दादांना बोललो एवढ्यात की त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही गेल्या वेळेस काय म्हणजे आमच्या अडचणी सांगायला होत, किती हाल आहेत आमचे. आत्ता ॲडमिशन केलेले आहेत पोरांनी, आता नोकऱ्या चालल्यात काय पोरं, आता एम बी बी एसचा विषय आत्ताचा कालच्या लिस्टचा आहे, व्हॅलिडिटीच द्यायला तयार नाही.
ते धाराशिव जे काही अडकले होते ते आपण क्लिअर करायला सांगितलं.
हा सांगितलं त्या दिवशीच, त्या दिवशी सांगितलं. आणि ते तुम्ही बोललात ना स्पष्टपणानं मोबाईलवरच ते अधिकारी ना, त्यामुळे ते मेसेज चांगला गेला की तुम्ही समाजाच्या लेकराच्या बाजूने ओढलं.
लगेच लगेच हो, शिरसाट साहेबांना त्यांनी फोन.
तुमच्याबद्दल तुम्हाला दिसला नसेल पण आमच्यात वार्ता जाते आम्हाला माहिती. आता पाच सहा कोटी लोक हाताळतोय मी समाजाचे, मला माहिती आहे कोणाची वार्ता कशी जाते. तेवढ्या एका फोनमुळे आणि ते बी मीडिया
नाही, धाराशिवच्या तुमच्या तिन्ही मागण्या ज्या होत्या त्या आपण पूर्ण केल्या. म्हणजे मी आता ते दीडशे फुटाचा भगवा ध्वज, मराठा भवन आणि हे जे होतं ते सर्टिफिकेट अडकले होते ते, तर तिन्ही गोष्टी आपण केल्या.
आता पण तेच झालं प्रॉब्लेम. इथलं लातूरचं रोखलं, लातूरसह राज्यातल्या सगळ्या रोखल्या. तर चंद्रकांत दादांना फोन लावला की उपसमितीचा अध्यक्ष तुम्ही आहेत दादा, माझ्या लेकराचं गरीबाचं वाटोळं व्हायला लागले. ते म्हणते ॲडमिशन प्रोसेस झाली, तुम्ही आत्ताची आत्ता व्हॅलिडिटी द्या. आत्ताची आत्ता कशी मिळेल सांगा, कुणाची पण असू द्या, नुसते आमचीच नाही तर ओबीसीची पण धरून चाला. लेकरा बाळाने काय केलं, त्यांनी काय केलं होतं, मागं एक सर्क्युलर काढलं होतं, सहा महिने आज तुमचं ॲडमिशन झालं किंवा नोकरी लागली, सहा महिन्याच्या आत तुम्ही व्हॅलिडिटी आणून द्या. आता नाही ना ती त्यांनी काढलं नाही, तर त्यांनी आता आम्ही त्यांचं कौतुक केलं चंद्रकांत दादा, त्यांनी आत्ता मुख्य सचिवाला फोन केले, परत फोन करून सांगितलं, म्हणून सांगतो मी तो शब्द नसता तो सांगता नसता आला, नुसता बोललोच म्हणलो असतो मी. मी आत्ता बोललो तर त्यांनी सांगितलं मी आत्ताच आत्ता पुन्हा सहा महिने वाढ द्यायला लावतो. आणि परत फोन करून सांगितलं की मी आता सचिवांना त्यांना सांगितलं सर्क्युलर लवकर काढून घ्या, कारण ते कॅबिनेट पुढे ठेवावं लागतं त्यांचं म्हणणं आहे, अगोदर राज्य मंत्रिमंडळापुढे ठेवावं लागतं, पण आज ती नाही आहे. पण जर पोरायचं आजच वाटोळ व्हायला लागले, आजच जर तसं म्हणले असतील तर मी आजच सांगतो की रोखू नका, आम्ही निर्णय या मंगळवारी घेतोय लगेच. सर्क्युलर काढायला ते, मग आम्ही कौतुकच करतो ना काम केल्यावर. काय फडणवीस साहेबाला आडवं बोलत काय समजते. आता दादाचं नाव घेतलं म्हणलं त्यांच्याच पक्षाचे चंद्रकांत दादा, आम्हाला राग असता तर आम्ही सगळ्यांनाच वाजविलं असतं ना.
बरोबर.
ते बोलवायलेच तसं हो. काय केलं माझ्या लेकरा बाळाने गरीबाच्या सांगा साहेब. माझा दोष असन, तुमचा दोष असन, याचा दोष, लेकरांनी काय केलं आमच्या गरीबाच्या? त्याला विचारायला शिकायचंय, त्यालाही वाटतं नोकरीला लावा. बरं आम्ही नाहीत का? चला आम्ही आडमुठेच भूमिका देत का साहेब? चला आम्ही कशातच बसत नाही, दे आहे. आमच्या नोंदी सापडल्या ना, नोंद सापडल्यावर द्यायला काय हरकत? कमून रोखून धरले. तुम्हाला सांगतो, नांदेड असन, संभाजीनगर असन, बीड असन, जालना असन, धाराशिव असन, इथल्या नोंदी असून प्रमाणपत्र दिले नाही का? सोलापूरची तीच कथा आहे, सांगलीला तीच आहे. मी काकडे साहेबांना सुद्धा विचारले तिथे कलेक्टरांना,
नाही, वि- विद विद- विदर्भात सुद्धा सापडल्यात ना.
हो पण प्रमाणपत्र देणार. पुण्याचं तीच भानगड करून ठेवली.
मग काय मी म्हणतो आमचं सात बारा तीन एकरचा सापडलाय जमिनीचं, आमचं घरानं मांडलं होतं आम्ही तुमचं, तुम्ही जाऊन मांडा की आमचं सात बारा सापडलाय तीन चार एकरचा, आम्हाला जमीन द्यायला काय हरकत आहे? सात बारा आहे म्हणल्यावर हा सात बारा नसेल तुम्ही आम्हाला देऊ नका, याच्यापेक्षा काय स्पष्ट भूमिका पाहिजे. आम्हाला ओबीसीत आरक्षण देऊ नका, आमच्या पुरावे नसतील तर. गिरीश महाजन साहेब मला म्हणले होते त्यावेळेस, शिरसाट साहेब पण होते त्यावेळेस, लय मोठे मंत्री होते, आता माझ्या ध्यानात नाही राहिले, बारा तेरा जण आले ते, की त्यांनी सांगितलं बाबा तुमची मागणी मराठा आणि कुणबी एक ही मागणी पारित करायची असली तर आधार लागेल ना, त्याशिवाय कायदे पारित नाही होत. पटलं ना आम्हाला, आम्ही आडमोठी भूमिका केलं, पटलं. आता तुमच्याकडं समिती तुम्ही गठीत केली, मान्य आपल्या शिंदे साहेबांनी शिंदे समिती गठीत केली, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल मराठी कुणबी एक हे सिद्ध करायला कायदा पारित करायला खूप झाला ना, खूप झालं. बरं ती झालं एक भाग. आमचं हैदराबादचं गॅझेटियर कमी देत नाही, नोंदी आहेत ना आमच्या, काही भांडण आहे का? ओबीसी त्याला विरोध करतो का? नाही, कारण नोंदी आहेत म्हणल्यावर. सातारा संस्था तर राजेश शाहू राजांनी सगळ्यांसाठी आरक्षण दिलं, त्यांच्या गॅझेटियरमध्ये नोंदी आहेत, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय, नोंदी असल्यावर सरकारी नोंदी तर द्या, आमचं हे म्हणणं आहे. काय आडमोठी भूमिका वाटते तुम्ही सांगा आम्हाला जाता की सरकार आडमोठं का आम्ही आडमोठे? नोंदी म्हणल्यावर हरकत नाही असं आमचं म्हणणं आहे. फक्त तुमच्या शेजारी बुवा एवढाच फरक आहे, म्हणून तुम्ही म्हणता का तुम्हाला बैल चरायला ठेवायचे ते रान आम्ही अतिक्रमण केलं आणि तू घेऊ नको. नोंद आहे, असं आमची प्रामाणिक भूमिका नोंद आहे. गॅझेटर तर सरकारी आहे, शिंदे समितीने घेतलंय बी, शंभूराजे देसाई साहेबांनी स्वतः जाऊन आणलंय, त्यांच्याजवळ दिलं नाही तर तिथल्या मुख्य सचिवांनी सांगितलं आम्ही तुमच्याजवळ देत नाही, तुम्ही सरकार आहे, आम्ही प्रशासन आहे. पुन्हा वापस गेले शिंदे साहेबांनी पुन्हा फोन करून सांगितलं आपल्या मुख्य सचिवाला त्या की आम्ही मुख्य सचिव पाठवलं आमचा बी. शंभूराजे देसाई साहेबांनी नऊ हजार कॉप्या तिथून अटेस्टेड करून आणल्या, त्याशिवाय ते टिकत नव्हते असं शंभूराजे साहेबांचं म्हणणं होतं. आंतरवलीत व्यासपीठावर येऊन सांगितलं त्यांनी. बरं अटेस्टेड केलेलं पण देत नाहीत म्हणलं काय आमची काय चुकी नाही का, अन्याय नाही का मग सरळ सरळ आता?
शंभूराजे झालं नंतर बोलू.
हो, तरी पण सरकार देत नाही म्हणलं आम्ही काय करायचं? बरं पुन्हा शिंदे समितीने सांगितलं की आम्ही आणणार आहे गॅजेट. पुन्हा शिंदे समिती पाठवली, स्पेशल इमान, डिझेल टाकू टाकू पळीले ते इमान, तरी आणलं गॅजेट आणखीन लागू नाही. हां काय करावं? अकरा महिने झाले, काय चुकी आमचं सांगा. आमचं लेकरू तुमच्या डोळ्या देखता जर उपाशी मरणार असलं तर मला वाटतं तुम्ही मरू देऊ नये. आमच्या हक्काची जमीन असल्यावर तसे आमच्या हक्काच्या नोंदी आहेत, आमच्या लेकरा बाळाचं लेकी बाळीचं व पोरा बाळाचं वाटोळं करू नये, एवढीच भूमिका आहे आमची.
त्यांच्यात द्या म्हणतोय का आम्ही? आता आमचे नोंदी शेत म्हणल्यावर आता तिथंच नाही जाणार तर कुठे जाणार? तुम्ही म्हणतो येऊ ना, आमच्या हक्काची जमीन असल्यावर तसे आमच्या हक्काच्या नोंदी आहेत. आमच्या लेकरा बाळाचं लेकी बाळीचं व पोरा बाळाचं वाटोळं करू नये, एवढीच भूमिका आहे आमची. त्यांच्यात द्या म्हणतोय का आम्ही? आता आमचे नोंदी शेत म्हणल्यावर आता तिथंच नाही जाणार तर कुठे जाणार? तुम्ही म्हणतो येऊ नका. आम्ही म्हणतो का बिचारा ओबीसीचं नुकसान व्हावा, आमची नोंद आहे म्हणल्यावर आम्हाला उलट ओबीसीनं म्हणलं पाहिजे, नाही त्यांची नोंद आहे म्हणल्यावर त्यांना दिलं पाहिजे. कशाला लेकरा बाळा कोणाची? साधी सोपी भूमिका आहे. किशी मागं घेऊ म्हणले, जी आरच काढला, काय झाला जी आरचा मेळ लागाना आणि एक केस मागं नाही, उलट जास्त ठोकी देत आमच्यावर. आम्ही आता रोड रोड भरायला तरी आमच्यावर केस येवा. मग हे अन्याय समाजाला दमय निघाना आता. आणि साहेब तुम्हाला खरं सांगतो, या बारीने लोक ऐकत नाहीत महाद्या, असे मुंबईत घुसणार आहेत आता. हे बघा, मी माझ्या जीवनात कधी खोटं बोललो नाही. तुम्ही शिंदे साहेबाला विचारा आणि फडणवीस साहेब सोडून त्यांच्या सगळ्या मंत्र्याला पण विचारा, सगळ्यांना माहिती आहे मी माझ्या जीवनात कधी खोटं बोलत नाही. ह्या वेळेस अवघड आहे, लय पोरं मुंबईत येणार आहेत. मी जे बघितलं ना पश्चिम महाराष्ट्रात मला कधी दिसलं नाही इतकं दिसलं यावेळेस. काय करा ना करावं बरं. त्यांनी तरी किती दिवस ऐका, दोन वर्ष ऐकलं तुमचं. हां, तुम्ही म्हणले आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या, चाळीस दिला, तुम्ही म्हणले तीन महिन्यात द्या, चार महिन्यात दिला, तुम्ही म्हणले पाच महिन्यात द्या, सहा महिने दिले, आम्ही दोन वर्ष दिला. हां, दाखवा आडमोठी भूमिका असेल तर तुमच्या शब्दावर आम्ही आत्ता ऐकतो, दाखवा आडमोठी भूमिका कोण. बरं तेच मागं देत वेळ, आम्ही बी नाही देत. फक्त मुंबईत येऊ नका ही शब्द तुमचा चांगला नाही बस. तुम्ही म्हणजे फडणवीस साहेब आता तुम्ही सगळे एकच ना म्हणायचं, एकच ताट आहे सगळ्याजण. फक्त आता आम्हाला तुम्हालाच भांडायला लागेल ना, आणि आमचा अधिकार आहे, जनता आहे आम्ही, आमचा अधिकार आहे. आम्ही तुम्हाला मतं केलेत मराठ्यांनी सगळ्याला, बिना मताचं या राज्यात मराठ्याच्या मताशिवाय तर सत्ताच नाही येऊ शकत. आणि मग तुम्ही आता आमचा ह्याच उपकार फेडायले. बरं आम्हाला कधी तुम्हाला रुपया मागितलेला एक दाखवा, काम मागितलेलं दाखवा, लेकरा बाळाला बघतो आमच्या. हे अवघड हुंबल करून ठेवली आता हे ना, पोट्टे ऐकतच नाही त्या बारीने, मुंबई सोडित नसते आणि येत बी असतात. आणि आम्ही काय येऊ नये, उलट तुम्ही आमची सेवा करावं राव. यायला लागलेत गरीबाचे पोरं, तांब्याभर पाणी द्या, उची चटणी भाकर द्या, आम्ही खातून झोपतो, काही म्हणत बी नाही. उलट तुमचे बंगले दिले पाहिजे आम्हाला, हिवाजू नाही म्हणून पाऊस आला तर. मग काय, हा पावसा पाण्यात झोपावं पोट हो म्हणायचं, आता काय करता. हा आम्ही आपलं दुसरीकडे राहू, पण सध्या राहा तुम्ही. पावसा पाण्यात लेकरं भिजण्यापेक्षा मग तर तुम्हाला दुवा देते लोक.
हा आपल्या मंत्रालय साहेबाच्या किती खोल्या आहेत.
हो. पाऊस आला.
सांभाळा गरीबाचे लेकरं, सांभाळा, काही संदेश नाही आमचा. सांभाळा गरीबाचे लेकरं कधी आणि गोरगरीब कधी विसरत नाही. मी बघितलं दोन वर्षात, मी नुसतं आरक्षण देतोय, समाज एवढं सुद्धा दुःख लागून द्यायना. हा, तुम्हाला सरकारला दुःख लागू देणार नाही मराठा समाज कधीच. तुम्ही आमच्या लेकराला आरक्षण देऊन टाका. अहो गॅज गॅजेट ठरवा आमचं. आम्ही मुंबईला बघा पाच लाख ट्रक भरून गुलाल आणतो, पाच लाख ट्रक म्हणतो. मनोज जरांगे जर शब्द खाली पडला ना तिथून पुढं आमच्या वस्तू द्या तुम्ही, तुमचे बंगलेच गुलाला टाकू टाकू बुजितो बघा, बुजितो. असलं स्वागत देशातच झालं नसेल कवा. देशात म्हणतो मी तुम्हाला, देशात झालं नसेल. आहेत कार्ड मोठे आता आम्ही देशात नसेल झालं, देशात तुमचं कौतुकच तितकं करू. मग आम्हाला ट्रका नाही भेटल्या तर आम्ही ट्राल्या भरू, आमचं दोन दोन ट्राल्या उसवायचे. नाही आणल्यानंतर आपलं तोंडावर शब्द मी आणि साहेबाला चांगलं माहिती आहे, मी बोलल्यावर कसं करतो. मी मुंबईत घुसणार आहे साहेब. तुम्ही जर आमचा प्रश्नाचा अंमलबजावणी, मी मुंबईत येणार, जे व्हायचं असेल ते होईल बघू, पण मी येणार. गरिबाची लढाई लढतोय, गरिबाला देऊन टाका. अरे आम्ही डोक्यावर घेऊन नाचू यार तुम्हाला. तुम्ही म्हणता ओबीसी आमचे तर आम्ही कोणाचे? ते तुमचे म्हणल्यावर आम्हाला आरक्षण द्या, आम्ही तुमचेच होते ना सगळे मराठी. आम्हाला काय देणे घेणे, आमचे लेकरं बाळ आमच्यासाठी महत्वाचे, तर राजकारण आमच्यासाठी महत्वाचं नाही, अजिबात नाही. माझ्यासाठी तर नाही भाऊ. आणि माझ्या समाजाला काय देणं घेणं. लय आले साहेब, शिक्षण लय माग झालंय, लोकांना शिक्षण करता येणार नाही, नोकरी लागा नाही. आज आमच्या इथं एम बी बी एसला तीस पोरं लागलेत आत्ता, मला आत्ता एवढ्यात सर्क्युलर दिलंय, तीस लागलेत पोरं आमचे, व्हॅलिडिटीमुळे बाहेर फेकायला लागले. आता संजय शिरसाट साहेबाला फोन लावला, त्यांचे माळवतकर साहेब कुणीतरी तिथं, त्यांनी लगेच फोन लावला की ते व्हॅलिडिटी दी म्हणे पोरांचे वाटोळं करू नको गरिबाचे. तर ते आता तिथं बैठक सुरू आहे एवढ्यात. आमची तळमळ ती आहे, तुम्हीच निवडून या, तुम्हीच राजे राहा कवावी.
नोंदी असून पण प्रमाणपत्र द्यायना असे अर्ज दिले जातात.
हा, हे रेणापूरचा विषय.
होय. नोंद आहे त्यांची निजामकालीन, तरी किती दिवस झाला त्यांचं प्रमाणपत्र
हे असे असे प्रकार आहेत. काय काय करावं, नोंद सुद्धा मागं जोडलेलीच असेल.
जोडले सगळं.
हे हे नोंदी सापडलेल्या त्यावेळीच्या पावत्या आहेत
बघा तरी पण हम्म. निजामकालीन
गॅजेटियरमध्ये निजाम काळात.
निजाम काय उर्दूमध्ये
तरी पण त्यांना किती दिवस झाला प्रमाणपत्र?
होय. तर हाताने
विश्वनाथ चव्हाण रेणापूर.
हां, पंचवीस दहा दोन हजार चोवीसला दिलं.
दोन दोन लिटर घ्या ना.
म्हणून हे खतखत वाढायला लागली आणि ही खतखत वाढल्यामुळे लोक मग मुंबईकडं असे निघाले, अवघड आहे.
मागे या. तुम्ही या की मागे जरा. कोण बी उगा ठाम नाही इथं.
मी तर साहेब खरं सांगतो, मी मुंबईत येणार, तुम्ही नाही दिलं तर मी येणार.
गोडी आहे का कुणाला बी? बरोबर, ठीक आहे.
तिथले गणपती बाप्पा आमचे आहेत, आम्ही हिंदू संस्कृती टिकवणारे लोक आहेत, वारकरी संप्रदायाची परंपरा टिकवणारे लोक आहेत आम्ही.
उलट आम्हीच त्यांना लाख दोन लाख जर लागले स्वयंसेवक तर द्यायला तयार आहेत. आम्ही एक लाख तयार केले स्वयंसेवक मुंबईसाठी. तिथल्या गणपतीला थोडी अडचण येऊ देणार नाहीत. मग काय उपयोग आमचा त्यांच्या गणपतीला अडचण येते, मग आमच्याच परंपरेला आम्ही विरोध करायला आडवं कसं काय पडणार, त्यांना कसं काय डाग लावणार आम्ही? पण मुंबईत येणार. त्यांची मिरवणुकीला त्यांच्या गणपती बाप्पाला अडथळा म्हणजे आमच्या संस्कृतीला आम्ही आमच्या परंपरेलाच अडथळा आणलाय. आम्ही येऊच नाही देणार ना, आम्ही सेवा करू लागू उलट तिथं लागेल तेवढी, पण मुंबईत येणार नावेला. आम्ही आमचे बी गणपती बाप्पा ह्या बारीने तिकडेच गेलो. आता आम्ही तिकडे जायचं म्हणलं इकडं कोण आहे?
बरोबर.
समुद्रात आपलं विसर्जन आम्हाला एवढे बार करून देणार, हमेशा तुम्हीच करता, एवढे बार आम्हाला जागा द्या थोडी तिथं. आम्ही देवबाप्पा बी घेतलेत पाच संघ आरती म्हणाल रोज पाच पाच देवबाप्पा घेतले. तिथं नाही सापडा तर कुठं हुंबल करत बसता. मग आमचा आमचा देवबाप्पा आम्ही आमच्या गावचे घेतले, चला म्हणलं देवबाप्पा आपल्या तिकडं आरती म्हणायला पाहिजेत ना देवबाप्पा. कीर्तनकार घेतलेत आम्ही मोठमोठाले, शिवशाहीर घेतले, भजन म्हणणारे घेतलेत.
इकडून वर घे रे, काय गंमत थोडीच आहे इथे. वर गेला की वर गेला.
आम्हाला तर सगळं साथ करावं लागेल गणपती बाप्पाचा तिथे. आम्ही बी कमी पडू नये. तुमचे ऑर्केस्ट्रा असले तर आमच्याकडे ऑर्केस्ट्रा फर्केस्ट्रा काही नाही बा, आम्हाला ते नाचता येत नाही समजा, पण मग आम्ही आपले कीर्तन ते घेतले दणका सगळे. उलट तुम्ही सगळे मंत्री महोदय आरती लिहा, आम्ही सगळ्याचं नाव टाकतो. आज या दिवशी अमक्याची आरती, त्या दिवशी तमक्याची आरती, सगळ्या मंत्री महोदयाचं नाव टाकतो. तुम्हीच या उलट आमच्यात. आमचा ग्रामीण महाराष्ट्राचा मानाचा गणपती ह्यावेळेस मुंबईत द्या आम्हाला, आमचा आम्हाला द्या, तुम्ही तुमचं सुखानं राज्य करा, आमचं आम्हाला आरक्षण द्या. काय हट्ट नाही, फालतू शब्द वापरणार नाही, ओबीसीला कधी विरोध केला नाही, करणार नाही आयुष्यात. करायचं असतं तर आत्ता महादेव कोळी आदिवासी बांधव आले होते, त्यांनी सांगितलं आमचा आरक्षणाचा प्रश्नच तेवढं बघा, तुम्ही लावून धरा. तुमच्या अगोदर त्यांचं शिष्टमंडळ येऊन गेलं, बंजारा समाजाचे बांधव येऊन गेले, मायक्रो ओबीसीतला प्रॉब्लेम आहे म्हणतात आमचा, कायकडे बांधव सुद्धा येऊन गेले. तीस संघटना धनगर बांधवाच्या आमच्याकडून झाल्यात की आमच्या आरक्षणाचं तेवढं बघू लागा, एस टी आरक्षणातून आम्हाला काय करायचं. इथला प्रॉब्लेम असा, इथं काहीकडे समाजाला वेगळं आरक्षण आहे, दुसऱ्या राज्यात वेगळं आहे. इथं लिंगायत समाजाला वेगळं आरक्षण आहे, या राज्यात बाहेर वेगळं आहे दुसऱ्या राज्यात. ही ही त्यांचे सुद्धा प्रॉब्लेम आहे. राजपूत समाजाचं इथं वेगळे आरक्षण आहे, इथं बाहेर वेगळे. काहीकडे समाजाचं असं आहे, मराठवाड्यात ओबीसी देत, खानदेशात एस टी देत, एस टीत, आणि विदर्भात एस सीत. एक जात इतक्या जागेवर असते गो, तर ते हुंबलच आहे का नाही आता हे घेणं देणं? कोण असन बुवा तो शास्त्रज्ञ असा, कोणची समिती असन बुवा ती? आणि जात त्यांच्यात फक्त एकच आहे. आपल्या बाकीच्या ओबीसी सारख्या पोट जाती उपजाती त्यांच्यात नाहीत, एकच जात.
म्हणजे त्याची पोरगी जर इथं आहे मराठवाड्यात तर ओबीसी आहे, खानदेशात दिली की ती एस टी होती, विदर्भात दिली की ती एस सी होती, तिकडची एस सीची पोरगी त्यांची त्याकडची जर इथं केली,
बॅग स्टाईल आहे.
तेच ठेव.
इथं मराठवाड्यात केली तर तिथं एस टी, तिथं एस टीच होती, एस सीच होती, इथं ओबीसी झाली ती. वा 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 वा, काय निकष लावलेत, अवघड आहे. लोहार समाजाचे तेच हाल आहेत, सुतार समाजाचे तेच हाल आहेत, कोणालाच आरक्षण खाऊन देणार. नावी समाजाचे तेच हाल आहेत, आरक्षणच खाऊन देत नाही दुसऱ्याला. कोळी समाजाने तर काय केलं यांचं, त्यांना आरक्षणच नाही. काय पद्धत? त्यांना ते लेकरं नाहीत, ते गरीब नाहीत, ते काम नाही करीत, ते दऱ्या दऱ्या खोऱ्यात नाही राहत, ते लोकांचे रोजन नाही. काय निकष आहे तुमच्या आरक्षणाचे एकदा सांगा तरी आम्हाला. आम्ही गरीब ओबीसी सगळेजण मिळून तुम्हाला सांगतो तरी हो हे निकष आहेत. कोळी समाजात एक माणूस रडत होता, मुलगी त्याचं ऍडमिशन हुकलं म्हणून रडत होता इथं अक्षरशः. काय सिस्टम अवघड आहे. मला मा आरक्षण पाहिजे हो, आणि ओबीसीतूनच पाहिजे, आमचा हक्क आहे, आमच्या नोंदी आहेत, आम्हाला देऊन टाका बस. राम राम, तुम्हाला काय टेन्शन नाही. मग तुम्ही म्हणता आल ते मग.
सुपोकेशन व्हायला त्याला.
ठीक आहे, मी आता विषय धाराशिवचाच तुमच्याशी चर्चा
खाली थांबत का थोडं? लय त्रासदायक व्हायला.
धाराशिवचे दोन्ही तिन्ही विषय जे आहेत ते आपण जवळजवळ मार्गी लावतोय.
चला.
मी वेळ पण देणार आहे सतरा तारखेला.
हो, मी सतराला देतो.
तो
तो रणदिवे वगैरे असतो बलराज आपलं नाही का,
हा, बल बलराज.
हो हो
त्या दिवशी आम्ही कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली त्या संदर्भात.
ते बघून घ्या. आणि आता उद्या बैठक आहे, त्या बैठकीमध्ये पण काही विषय आहेत, ते विषय आपण मार्गी लावू. बाकी हा जो विषय आता तुम्ही एवढा माझ्याशी चर्चा केली तर मी मुख्यमंत्र्यांशी आणि शिंदे साहेबांशी चर्चा करतो त्या विषयावर. अजून दहा दिवस आहे, म्हणजे मुंबईला यायला कुणाची कुणालाही ना नाही आहे, पण जर काही विषय मार्गी लागत असतील तर आपण तरी प्रयत्न करूया. मी तर काय चाळीस बेचाळीस जे काही मंत्री त्यातला एक सर्वसामान्य मंत्री म्हणून आहे, पण आज तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या ते मी त्या
नाही नाही, चांगले घाबरत आहेत तुम्हाला, तुम्हाला चांगले घाबरत आहेत ते, चांगले ठासून सांगा.
नाही नाही ते तुमच्या भावना ज्या आहेत त्या त्यांच्या कानावर घालतो.
मी फडणवीस साहेबांना सुद्धा सांगितलं होतं साहेब, मी दोन वर्षात पहिल्यांदा फडणवीस साहेबाला बोललो, कधी बोललो नव्हतो की बाबा तुम्ही सग या, आम्हाला तुमच्याशी आमच्या लेकराचं घराणं मांडायचंय, विषय मार्गी काढून टाका.
बाकी
नाही आले.
पोलीस बोलून घेतली.
सांगितलं ना त्यांना, पोलीस बघून घेते म्हणले ते.
हम्म.
मी चर्चा करतो आणि तुमच्याशी बोलतो. पण हे आता आपलं धाराशिवचं आपण जे ठरवलंय ते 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 फायनल करू.
हो चांगलं आहे तुमचं कौतुक त्याबद्दल, खरंच स्वागत मनापासून की तुम्ही दोन्ही तिन्ही विषय धाराशिव जिल्ह्यातले मराठा समाजाचे मार्गी काढले.